नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आमदार उत्तम जानकर यांनी EVMच्या हेराफेरीविषयी, मतदानात झालेल्या घोळाविषयीचा आणखी एक प्रचंड मोठा बॉम्ब टाकून खळबळ उडवून दिले. ते म्हणतात, बारामतीत अजितदादा पवार सुद्धा सुमारे 20,000 मतांनी हरलेत. अर्थात याची चौकशी होईल आणि येणाऱ्या निवडणुका बॅलेट पेपरवरती व्हावे ही त्यांची जरी धडपड दिसून आली असली तरीही निवडणूक आयोग याचा कॉग्निझन्स घेईल असं मला वाटत नाही. ते नेहमीप्रमाणे सांगतील हे खोटं बोलतायत किंवा हे खरं नाही. अहो, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं, जर निवडणूक आयोग बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यायला तयार असेल तर मी माझ्या आता निवडून आलेल्या आमदारकीचा राजीनामा सुद्धा द्यायला तयार आहे. बोला. पण या स्टेटमेंटवरती सुद्धा निवडणूक आयोग काहीही नाही, ते चिडी चूप आहेत, काहीही बोलत नाही. खरं तर EVM घोटाळ्याचा आरोप हा आत्ताच होतोय असं नाही. खुद्द मोदी सुद्धा आरोप करत होते, नितीन गडकरी आरोप करत होते, त्यांना सुद्धा नको होता. मग आत्ताच त्यांना का पाहिजे, त्यापासून फायदा होतोय का, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो ना. मारकडवाडीमध्ये ज्या माळशिरस मतदारसंघातून उत्तम जानकर साहेब निवडून आलेत त्यातील एक गाव आहे मारकडवाडी. त्या मारकडवाडीमध्ये त्यांना मतदान आत्तापर्यंत जसं पडत होतं तसं मतदान न होता मतदान अत्यंत कमी पडलंय. ते निवडून आले तर लक्षात ठेवा. या ह्याच्यासाठी त्या गावकऱ्यांनी सांगितलं, आम्ही तुम्हाला सगळ्यांनी मतदान दिलं आणि एवढं मतदान कमी पडणं शक्यच नाही, फेर मतदान घ्या. मग त्यांच्या समाधानासाठी ते स्वतः मतदान घेणार होते स्वतःच्या खर्चानं. पण शासन घाबरलं, यंत्रणा सगळी घाबरली. असं जर झालं तर खरं बिंग फुटेल की काय असं वाटलं असणार. आणि त्यांनी इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात सुरक्षा यंत्रणा राबवली, पोलीस आणि हे ते, की गावावरती दहशत निर्माण झाली आणि पुन्हा फेर मतदान घेण्याचं हा प्रकार टाळला गेला.
तुम्हाला एक माहिती सांगतो. नोएडा, दिल्ली या सगळ्या परिसरामध्ये वकील संघटनांनी EVMवरती मतदान घेऊ नका आणि ते बॅलेट पेपरवरती घ्या यासाठी मोठे आंदोलनंसुद्धा झाली एक 2-3 वर्षामध्ये, 4 वर्षामध्ये. या आणि नंतर ते सुप्रीम कोर्टात सुद्धा गेले. पण ते वकील असतील किंवा तिथल्या एका जज किंवा काही जज असतील तर त्यांचं पण म्हणणं असं, तुम्ही विरोध कशाला करताय, आम्हाला हे पटत नाही, तुमच्या ह्या गोष्टी आम्हाला मान्य नाहीत. खरं तर लोकशाहीचा पाया म्हणजे निवडणूक आहे. प्रत्येक माणसाला एक मत याप्रमाणे ज्याला जास्तीत जास्त मतं पडतील तो निवडून येतोय, मग तो एक मतानं किंवा 1 लाख मतानं. पण हा पायाच ठिसूळ करण्याचं काम अनेक बुद्धिवंतांचं हे मत आहे, निवडणूक आयोग करतोय. निवडणूक आयोगावर सध्या अनेक प्रकारचे आरोप आहेत. फक्त ते नेहमी एकच, हे चुकीचं आहे, त्याच्यावरती काही नाही, हे आम्हाला योग्य आढळलं हे नाही. आणि मग मागच्या तारखेचा म्हणजे ज्यावेळेला व्हिडिओ शूटिंग आणि काही माहिती खरं तर निवडणुकीविषयीची कोणती माहिती गुप्त नाही, ती सगळी ओपन पाहिजेत. मग या तत्वालाच निवडणूक आयोग हरताळ फासतोय ना. EVM hack केलेल्याचे अनेक व्हिडिओ सातत्यानं समाज माध्यमावरती फिरत आहेत. आता एक येतो बघा, राहुल मेहता नावाच्या एका व्यक्तीनं व्हिडिओ कसा हॅक केला जातो आणि निवडून येणाऱ्या माणसाला कसं पाडलं जातं आणि दुसऱ्याच माणसाला कशा पद्धतीने निवडून आणलं जातं याचा एक व्हिडिओ टीव्हीवरती गाजतोय सध्या. म्हणजे बातम्यात सुद्धा तो दाखवलेला आहे, सगळ्या समाज माध्यमावरती आला. काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं निवडणूक आयोग देऊ शकत नाही. मनसेचे एक उमेदवार होते, ते त्यांची मिसेस आणि 2 मुलं कित्येक वर्षे समाजकार्यात आहेत, मनसेचे प्रमुख आहेत, तरीही त्यांना ते म्हणतात माझ्या घरातलं मतदान सुद्धा मला पडलेलं नाही, हे असं कसं घडतं, माझं मतदान सुद्धा पडलं नाही, हे असं कसं घडेल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे पती त्यांनी सुद्धा असा थेट आरोप केला की मतदान संपल्यानंतर मतमोजणीच्या काळापर्यंत 76 लाख मतं कशी वाढली याचं उत्तर द्या.
योग्य असं उत्तर देता आलं नाही. आणि जे उत्तर दिलं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 5 नंतर जे 11:30पर्यंत मतदान झालं म्हणून सांगितलं. मग जर झालं असेल तर 5 वाजल्यासनं पुढचं जे मतदान होतं त्यांचे टोकन आणि व्हिडिओ शूटिंग द्या. निवडणूक आयोग देऊ शकला नाही असं म्हणतात. म्हणजे हा जो संशय निर्माण होतोय हा लोकशाहीवरती संशय निर्माण होणार आहे. इंग्रजीमध्ये एक वाक्य आहे, सीझर्स वाईफ, किंवा आपण असं म्हणतो की सीझरच्या पत्नी ही संशयातीत, संशयाच्या पलीकडे पाहिजे. तसं म्हणून जानकर साहेब आता जे म्हणतात, त्याने आता सांगितले सुमारे 150 मतदारसंघामध्ये हा घोळ झाला असं त्यांचं मत आहे आणि हे चुकीच्या पद्धतीने महायुतीची माणसं निवडून आलेली आहेत, हा घोळ आहे त्यांचं असं मत आहे. अजितदादांचे केवळ 12, शिंदेचे केवळ 18 आणि भाजपचे केवळ 77 एवढेच उमेदवार निवडून येऊ शकतात, म्हणजे सगळे मिळून 107. त्यांना तुम्ही म्हणजे किती 237 पर्यंत त्यांना पाठिंबा देणाऱ्यांची संख्या गेलेली आहे, म्हणजे जवळपास 90% भारतीय जनता पार्टीला सक्सेस रेट दाखवला आहे. हे पटलेलं नाही त्यांनी. त्यांचं असं मत आहे, मी सगळ्या मतदारसंघाचा अभ्यास करून हे मी बोलतो आहे. म्हणून मी म्हणतो, सामान्य जनता जे तुम्हाला प्रश्न विचारते, तुमचे 76 लाख मतांचं योग्य ते स्पष्टीकरण आणि त्याचे पुरावे दिले पाहिजेत. तुम्ही जो मध्यंतरी सेंट्रल गव्हर्नमेंटनं कायदा केला की व्हिडिओ आणि शूटिंग वगैरे देता येतात, असं करता कामा नये. निवडणुकीचं सगळं रेकॉर्ड हे समाजाला दिलं पाहिजेत, मागणाऱ्या प्रत्येक माणसाला दिलं पाहिजे. आणि एक तत्व जे आहे, सीझरची पत्नी ही संशयातीत, संशयाच्या पलीकडेच असली पाहिजे. तशा पद्धतीनं लोकशाहीचा हा पाया आहे निवडणूक, आणि त्यामुळं लोकशाहीच्या पाया हा अत्यंत बिनचूक असला पाहिजे. लोक प्रश्न विचारतात, EVM आणि बॅलेट पेपर या दोन्हीमध्ये तुम्हाला फरक काय जाणवतो? EVM मुळे तुमची मतं वाढतात का बॅलेट पेपरमुळे तुमची मतं घटतात? काय प्रश्न होतो? मग जर फरक पडत नसेल तर मग अट्टहास का? EVMचा अट्टहास का? का संशयामध्ये तुम्ही येता? तुम्हाला जर म्हणायचं आहे की फरक पडत नाही, आता दुसरा प्रश्न आणखी निवडणूक आयोग सांगतो विलंब लागेल. अरे मतमोजणीला विलंब लागेल, जर यंत्रणा बिनचूक करण्यासाठी काही विलंब लागला तर तो द्यायला नको. आणि दुसरी गोष्ट मी म्हणतो, लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यामध्ये 5 टप्प्यात मतदान घेतलं होतं, चांगलं महिनाभर गाजत होतं सगळं. <clears throat> मग हे कसं या वेळेला विलंब नाही लागला? सोयीनुसार बोलतात निवडणूक आयोग. तेव्हा निवडणूक आयोगानं आता कोणत्याही परिस्थितीत नेमका नेमका निकाल घ्या. आणि जर बॅलेट पेपरवरती सत्ताधाऱ्यांची मतं जर कमी होत नसतील, काय कमी होतात नसतील, तर घ्यायला काय हरकत आहे? आणि संशयाच्या पलीकडं आपला व्यवहार ठेवावा आणि तो बिनचूक असावा, लोकांना जराही संशय येऊ नये असं वागायला काय हरकत आहे, असा माझा सवाल आहे. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ आपण आवर्जून याच्यावर कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.